मल्हारने संतापामध्ये रूममधील सामान इकडे तिकडे फेकून दिला होता. शेवटी शांत होऊन ड्रिंक करू लागला. ड्रिंक करता करता बडबड करत होता. कोण कुठली तू? माझा सगळ्या लोकांसमोर अपमान केलास तू? तुला तर मी सोडणार नाही. तुझं जगणं मुश्किल करेल मी. तुला एवढा त्रास देईल ना की तुझी तू घाबरायला लागशील. आतापासून तुझ्या जीवनात फक्त दुःख आणि दुःखच तुझ्या वाटेला असेल. हा शब्द आहे या मल्हार राऊतचा. तोच त्याचा पी ए आत येतो. घाबरतच त्याच्यासमोर उभा राहतो. रूमची झालेली अवस्था बघून त्याला समजतं की सर किती संतापात आहे ते. तो घाबरत बोलायला लागतो. सर, तुम्हाला त्या मुलीची माहिती पाहिजे होती ना, ती मी घेऊन आलो आहे. सर, तिचं नाव तन्वी भट. एकटीच आहे. तिच्या काका काकूंजवळ राहते. ती लहान असतानाच तिचे आई बाबा तिला सोडून देवाघरी गेले. एका छोट्या कंपनीमध्ये जॉबला आहे. तन्वी स्वभावाला खूप चांगली आहे, पण तिचे काका काकू आणि त्यांची मुलगी तिला खूप त्रास देतात आणि पैशांसाठी ते तन्वीबरोबर काहीही करू शकतात. एवढ्या खालच्या पातळीचे लोक आहेत. तिला एक बेस्ट फ्रेंड आहे आणि पार्टीमध्ये ती तिच्या काका काकूंसोबत आली होती. तिचे काका किशोर भट आपल्याच कंपनीमध्ये जॉब करतात. इकडे तन्वी बाहेर येते आणि खूप रडत असते. सुहास काकांना पण तिची काळजी वाटते म्हणून ते पण बाहेर येतात. काकू तिला ओरडणार असतात पण त्यांचं लक्ष सुहासकडे जातं आणि त्या तन्वीशी प्रेमाने बोलतात. अगं तन्वी, तू पार्टीमध्ये असं का वागलीस? ज्यांनी पार्टीसाठी बोलावले होते त्यांच्याच कानात मारून मोकळी झालीस. सुहास तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, बाळा रडू नकोस आणि घाबरू पण नकोस. मला सांग, तू का मारलंस त्यांना? सुहास काका खूप प्रेमाने तिच्यासोबत बोलत होते. ती त्यांच्या मिठीत जाऊन रडत असते. काका पण तन्वीला रडू देतात. काही वेळाने तन्वी शांत होते आणि काकांना सांगू लागते, काका त्यांनी मला जबरदस्तीने घेऊन गेले आणि माझ्यासोबत डान्स करू लागले. डान्स करत होते ते ठीक होतं, पण ते माझ्या मानेवरून ओठ फिरवू लागले. मला त्यांचा राग आला आणि मी त्यांना जोराचा धक्का दिला आणि त्यांच्या कानात दिली. सुहास काका पण तिला समजावत म्हणतात, तू जास्त टेन्शन नको घेऊस, तुम्ही सगळे जा घरी. तन्वी तिच्या काका काकूंसोबत घरी जाते. कॅबमध्ये बसलेले असतानाच काकू आणि रेणू तन्वीकडे खूप रागाने पाहत असतात. काही वेळाने घरी पोहोचतात. घरी आल्यावर काकू तन्वीला जोराचा धक्का देतात. तन्वी असावध असल्यामुळे तिचा तोल जातो आणि ती खाली पडते. काकू वरून तिला मारत म्हणतात, ए मुली, पार्टीमध्ये त्यांना मारायची काही गरज होती का? निदान तुझा नाही तर तुझ्या काकांचा तरी विचार करायचा ना. त्यांच्या कंपनीमध्ये जॉब करतात तुझे काका. आता तुझ्यामुळे काकांचा जॉब गेला तर? तू इथे राहायचं नाही. हे घर तुझं आहे हे पण विसरून जायचं.
घरातील सगळे एकामागून एक तन्वीला खूप घालून पाडून बोलत होते. काका तर त्यांचा बेल्ट काढून तिला मारत होते. काका प्लीज मारू नका, मला त्रास होतोय काका. काका माझ्या जागी जर रेणू असती तर तिने पण असंच केलं असतं काका, प्लीज काका मारू नका. तन्वी रडत रडत काकांना विनवणी करत असते, पण तिचं कुणी ऐकत नाही. तोच काकू रेणूला सांगतात, रेणू किचनमध्ये जा आणि एक चमचा गरम करून घेऊन ये. हो आई, लगेच घेऊन येते. काकू तन्वीचा हात पकडतात आणि म्हणतात, या हाताने मारलं होतं ना तू, आता त्या हाताला चटका देते. तोच रेणू गरम केलेला चमचा घेऊन येते. तन्वी काकूंना विनवणी करत असते, प्लीज काकू असं करू नका, पण काकू काही ऐकत नाही. आणि तिच्या हातावर गरम चमचा ठेवतात. तन्वी खूप जोरात ओरडते. भाजल्यामुळे तिच्या हाताला लांब चट्टा पडला होता. कसाबसा काकूंच्या हातातून तिचा हात सोडवते आणि तिच्या हाताला फुंकर मारू लागते. काकू पुन्हा तिचा चेहरा हातात पकडतात आणि जोरात दाबत म्हणतात, तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याची नोकरी गेली ना तर ह्या घरातील तुझा तो शेवटचा दिवस असेल, लक्षात ठेव. आणि त्या त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तिला एकटीला सोडून काका आणि रेणू पण त्यांच्या रूममध्ये जातात. तन्वी स्वतःला सावरत तिच्या रूममध्ये जाते. मारल्यामुळे तिला चालता पण येत नाही आणि भाजल्यामुळे तिच्या हाताला खूप वेदना होत असतात, पण त्या घरात तिची काळजी घेणारं कुणीच नसतं. फ्रेश होऊन झोपायचा प्रयत्न करते, पण काही केल्या झोप लागत नाही. कारण मारल्यामुळे तिला खूप त्रास होत होता आणि हाताला चटका चांगला दिला होता, त्याचा पण खूप त्रास होत होता तन्वीला. रडत रडत झोपण्याचा प्रयत्न करते. रात्री उशिरा तिला कधीतरी झोप लागते. संगीता किशोरला समजावत असते, जास्त टेन्शन घेऊ नका. त्या सटवेमुळे तुमचं जॉबचं काही झालं तर तिच्यासोबत मी काय करेल ते पहाच तुम्ही. टेन्शन नाही गं, पण उद्या काय होईल त्याचा मी विचार करतोय. तुम्ही जास्त विचार करू नका, झोपा निवांत. उद्या काय होतंय ते उद्याचं उद्याच बघूया. ते पण झोपून जातात. सकाळी तन्वीला अजिबात उठायची इच्छा नसते, पण ती काका काकूंना घाबरून लवकर उठते. काल काका काकूंनी मारल्यामुळे त्रास तर होत असतो तिला, पण तिच्या वाटेला आलेली सगळी कामं करते आणि ऑफिसची तयारी करून ऑफिसला जाते. काल रडल्यामुळे चेहऱ्याचा नूरच गेलेला असतो, पण तिचं काळजी घेणारं आणि प्रेमाने बोलणारं कुणीच नसतं. काल पीएने तन्वीची सगळी माहिती मल्हारला दिली असल्यामुळे तन्वी जिथे काम करते तिथे मल्हार कॉल करून तिच्या ओनरला सांगतो, तन्वी भट नावाच्या मुलीला तुमच्या ऑफिसमधून काढून टाका. मल्हार राऊतचं बोलणं ऐकून तन्वीचे बॉस पण घाबरतात आणि हो म्हणतात. काही वेळाने मल्हार त्याच्या पीएला घेऊन तन्वीच्या घरी जायला निघतो. काही वेळातच तिच्या घराजवळ त्यांची गाडी थांबते. गाडीचा आवाज ऐकून संगीता आणि किशोर बाहेर येतात. तोच कारमधून मल्हार खाली उतरतो. मल्हारला असा समोर बघून किशोर तर शॉक होतं.
त्याला तर कळतच नाही बॉस इथे का आले म्हणून. तो घाबरतच मल्हारजवळ जातो आणि म्हणतो, बॉस तुम्ही इकडे? मल्हार त्याच्याकडे रागात पाहतो. किशोर त्याची बाजू सावरत म्हणतो, या बॉस आपण घरात जाऊन बोलूया. किशोर मल्हारला घेऊन आत येतो आणि संगीताला सांगतो, जा कॉफी घेऊन ये. तोच मल्हार म्हणतो, त्याची काही गरज नाहीये. मी फक्त जे विचारेल त्याची उत्तरे द्यायची, प्रतिप्रश्न विचारायचा नाही. किशोर आणि संगीता मान हलवतात. रेणू तिच्या रूममध्ये असते, पण बाहेर कुणाचा बोलण्याचा आवाज येतोय हे पाहण्यासाठी ती बाहेर येते आणि बघते तर समोर मल्हार राऊत बसलेला तिला दिसतो. काही वेळासाठी तिचा विश्वास बसत नाही, पण ती भानावर येत तिथे शांत उभी राहते. मल्हार बोलायला लागतो. तो किशोरकडे रागात पाहत त्याला विचारतो, तन्वी भट तुमच्या भावाची मुलगी ना? हो बॉस, ती माझ्या भावाची मुलगी. बॉस काल तिच्याकडून चुकून झालं. हवं तर तिला आम्ही तुमची माफी मागायला लावतो. किशोर त्याच्या जॉबसाठी हे सगळं बोलत होता. भट, माझं बोलणं झालं नाहीये अजून. तसे तन्वीचे काका शांत होतात. मल्हार त्याच्याकडे पाहत म्हणतो, तन्वी भट तुमच्या पुतणीसोबत मला लग्न करायचं आहे. मल्हारचं बोलणं ऐकून काका, काकू आणि रेणू शॉक होतात आणि एकमेकांकडे आश्चर्याने पाहतात. रेणूला तर विश्वासच बसत नाही, एवढा हँडसम आणि त्याला या तन्वीसोबत लग्न करायचं आहे. त्या तन्वीपेक्षा मी किती पटीने चांगली आहे. तोच काका बोलतात, बॉस तुम्ही खरंच तिच्यासोबत लग्न करणार आहे? भट, तुम्हाला काय मी जोकर वाटतो का? इथे मस्करी करायला नाही बसलोय मी. Sorry boss. आणि भट, मला माहिती आहे तुम्ही पैशांसाठी काहीही करू शकता. तोच त्याचा पी ए किशोरच्या हातात एक मोठी बॅग देतो. किशोरला काही कळत नाही. मल्हार त्याला म्हणतो, बॅग ओपन करून बघा. किशोर बॅग ओपन करतात आणि त्यातील पैसे बघून शॉक होतात. किशोरने त्याच्या आयुष्यात एवढे पैसे पाहिलेले नसतात जेवढे त्या बॅगमध्ये असतात. मल्हार त्याच्याकडे पाहत म्हणतो, कमी असतील तर सांगा. किशोर भानावर येतो आणि तो बोलणार तोच संगीता म्हणते, बॉस तुम्ही म्हणाल त्या दिवशी तुमचं आणि तन्वीचं लग्न करूया. संगीताचं बोलणं ऐकून किशोर आणि रेणू तिच्याकडे आश्चर्याने पाहतात. मल्हार म्हणतो, ठीक आहे, पण माझ्या काही अटी आहेत त्या ऐकून घ्या. तन्वी उद्यापासून तिच्या ऑफिसला जाणार नाही. आमचं लग्न झाल्यानंतर तुमचा आणि तिचा काहीही संबंध राहणार नाही. तुम्ही विसरून जायचं तुम्हाला एक पुतणी आहे म्हणून. कधीही तिच्यासोबत कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करायचा नाही. काकू म्हणते, हो तुमच्या सगळ्या अटी आम्हाला मान्य आहे. ओके गुड, मी कळवतो तुम्हाला लग्न कधी करायचं ते. आणि तो निघून जातो. इकडे तन्वी ऑफिसला येऊन तिचं काम करत असते. तोच तिला एक पिऊन सांगायला येतो, तुम्हाला सरांनी आत बोलवलं आहे. तन्वी केबिनजवळ जाते आणि दरवाजाला टकटक करते. आतून आवाज येतो, कमिंग. तन्वी आत जाते तसे तिचे बॉस तिच्यासमोर एक एन्व्हलप ठेवतात. तन्वी ते ओपन करून पाहते आणि वाचायला लागते. वाचून एकदम शॉक होते आणि विचारते, सर माझ्याकडून काही चूक झाली आहे का? असं अचानक मला का काढत आहात? हे बघा भट, आता ऑफिसमधील बऱ्याच लोकांना काढत आहे, कारण आता कामाचा जास्त लोड नाहीये. पण सर हे बघा भट, जास्त बोलू नका. तुमची जी काही सॅलरी असेल ती घ्या आणि जा. तन्वीचे डोळे भरून येतात. तन्वी काही न बोलता बाहेर येते. तिची सॅलरी घेते आणि घरी जायला निघते. तन्वी ज्या स्टॉपला बसलेली असते त्या रोडवरून मल्हारची गाडी जात असते. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. तो ड्रायव्हरला सांगून गाडी साईडला घ्यायला सांगतो आणि कारमध्ये बसून तिच्याकडे पाहत मनात म्हणतो, तन्वी तू सगळ्यांसमोर मला मारलं होतं ना, आता बघ तुझा कसा बदला घेतो मी. तन्वी भट नाही नाही तन्वी मल्हार राऊत, माझी बायको. याच नावाने तुला आता पूर्ण तुझं आयुष्य काढायचं आहे. जशी आता रडते आहेस ना तसा मल्हार तुला रोज रडवणार. तुझा दिवस उगवेल रडण्यासाठी आणि मावळेल पण रडतानाच. तो तिथूनच एक कॉल करतो आणि तन्वीच्या मागावर एक जासूस ठेवतो, कारण ती आता तन्वी मल्हार राऊत असते. इकडे तन्वीच्या डोक्यात वेगळेच विचार चालू असतात. आता तर जॉब गेला आपला, आता घरी काय सांगू? कालच खूप मार बसला आहे मला. आता जॉब गेला हे सांगितलं तर अजून काय काय होईल काय माहिती. ती काही वेळाने घरी पोहोचते. तिला टेन्शन तर खूप आलेलं असतं, पण तिचा नाईलाज असतो. ती मनात विचार करत म्हणते, जे होईल ते होईल, पण खरं तर सांगावंच लागेल ना. ती तिच्या रूममध्ये जाऊन फ्रेश होते आणि बाहेर येते. रेणू तिच्याकडे रागात पाहत असते आणि तिला विचारते, काय गं, आज का लवकर आलीस? आज काही आपल्याला पार्टीला जायचं नाहीये? रेणूचं बोलणं ऐकून संगीता रेणूला ओरडतात आणि तन्वीला म्हणतात, आजपासून तुझं जॉबला जाणं बंद, कारण येत्या काही दिवसात तुझं लग्न आहे. काकूंचं बोलणं ऐकून तन्वी शॉक होऊन म्हणते, काय लग्न? हो हो लग्न. आणि तुझा होणारा नवरा कोण आहे माहिती आहे का तुला? तोच तू त्याच्या पार्टीमध्ये जाऊन त्याच्याच दोन कानात दिल्या होत्या तो. आणि जास्त बोलायचं नाही, गुपचूप त्याच्यासोबत लग्न करायचं. तन्वीला तर काय बोलावं ते काही सुचतच नाही. ती काहीच न बोलता तिच्या रूममध्ये निघून जाते. देवा, हे सगळं माझ्यासोबतच का होतं? आणि त्याला माझ्यासोबत लग्न का करायचं आहे? तो तर किती मोठा बिझनेसमॅन आहे, माझ्यापेक्षा चांगल्या मुली त्याला भेटतील. देवा तूच सांग आता मी काय करू? मला तर हे लग्न मान्य नाही. तन्वी काहीतरी विचार करते आणि मनात म्हणते, उद्या जाऊन त्यांना भेटते, बघूया काय मार्ग निघतोय का. तिकडे मल्हार त्याच्या घरी पोहोचतो. तो दरवाजा ओपन करेल त्याआधीच दरवाजा ओपन होतो. मल्हार पाहतो आणि म्हणतो, माय स्वीटी, माय जान, माय लव, तू कधी आलीस? आणि तिला मिठी मारतो. अरे तुझी खूप आठवण येत होती, मग काय आले तुला भेटायला. तुला तर कधी माझी आठवण येत नाही आणि तू मला कधी भेटायला पण येत नाही. माय स्वीटू, तसं नाही गं, कामाच्या गडबडीत वेळच मिळत नाही गं. हो, म्हणूनच मी तुला भेटायला आले, ते पण तुला न सांगता. बरं ते सगळं जाऊ दे, किती बारीक झाला आहेस, तब्येतीची अजिबात काळजी घेत नाहीस तू. पण असू दे, आज माझ्या हाताने मी तुझ्या आवडीचे जेवण बनवले आहे. ओ माय स्वीटू, त्याची काय गरज होती, पण तू तुझ्या हाताने बनवले आहेस तर मी येतोच फ्रेश होऊन. आणि तो जाताना तिच्या दोन्ही हाताला किस करून जातो.
मल्हार, तुझा चावटपणा नाही गेला अजून. जा लवकर फ्रेश हो आणि ये खाली. काही वेळाने मल्हार खाली येतो आणि त्याच्या स्वीटूच्या शेजारी येऊन बसतो. जेवण बघून तर त्याच्या तोंडाला पाणी सुटतं, कारण सगळं काही त्याच्या आवडीचं बनवलेलं असतं. तो त्याच्या स्वीटूला आणि राधाकाकूंना thank you म्हणतो आणि जेवायला बसतो. जान, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. हां बोल ना. म्हणजे तुझा विश्वास बसणार नाही? मल्हार, आता तू बोलतोय का की देऊ एक फटका? जान, मी माझं लग्न ठरवलं आहे आणि लवकरच लग्नही करेन. त्याचं बोलणं ऐकून त्या शॉक होतात आणि म्हणतात, खरंच मल्हार, तू खरंच बोलतोय का की मस्करी करतोय माझी? नाही जान, मी मस्करी नाही करत आहे आणि खरंच लग्न पण करतोय. मल्हार, तू कोणासोबत लग्न करतोय? मला पण तिला भेटायचं आहे. कशी आहे ती? कशी दिसते? तिचा स्वभाव कसा आहे? जान, श्वास तर घे, किती प्रश्न विचारतेस. तिचं नाव तन्वी आहे आणि ती तुला नक्की आवडेल. तसं तिचं या जगामध्ये कोणीच नाहीये. आणि हो, तुला भेटायला पण लवकरच येईल ती. तेव्हा बघ आणि मला सांग कशी आहे तन्वी. मल्हार, तू लग्न करतोय हे ऐकूनच मला खूप आनंद झाला आहे. मला माहिती आहे तुझी चॉईस चांगलीच असेल. नाव पण छान आहे तिचं, तन्वी. आता बघ तुझ्या लग्नासाठी मी काय काय तयारी करते ते. जेवण करून काही वेळ गप्पा मारून मल्हार म्हणतो, आता निवांत झोप जान, गुड नाईट. हो मल्हार, आणि तुला पण गुड नाईट. तन्वीला खरं तर आज मल्हारला भेटायला जायचं असतं, पण काकूंनी घरात खूप पसारा करून ठेवला होता. तो आवरता आवरता तन्वीला बराच वेळ लागला, म्हणून तिला मल्हारला भेटायला जाता नाही आलं. तिच्या रूममध्ये येते आणि विचार करते, तन्वी तुझं पुढचं आयुष्य कसं असेल हे देवालाच माहिती, आणि विचार करत झोपून जाते. इकडे मात्र मल्हारला त्याचा बदला घ्यायचा असतो म्हणून त्याला घाई झालेली असते लग्न कधी होईल त्याची. दुसऱ्या दिवशी सकाळी तन्वी लवकर उठून घरातील काम पटापटा आवरते आणि काकूंना सांगते, मला ऑफिसमध्ये सॅलरी घ्यायला जायचं आहे असं सांगून घराबाहेर पडते. तिचे काका जिथे काम करतात ते ऑफिस तिला माहिती होतं. ती ऑफिसला जायला निघते. काही वेळातच तिथे पोहोचते. ऑफिसमध्ये जायला लागते पण मध्येच थांबते, कारण ती खूप घाबरलेली असते. पण मोठा श्वास घेते आणि ती एक एक पाऊल टाकत ऑफिसजवळ येते. आतमध्ये येऊन ती रिसेप्शनजवळ जाते आणि सांगते, मला मल्हार राऊत सरांना भेटायचं आहे. ती रिसेप्शनिस्ट तिच्याकडे आश्चर्याने पाहते आणि मनात विचार करते, हिला काय काम असेल सरांसोबत? तुझी बॉससोबत अपॉइंटमेंट आहे का? नाही, आता सर बिझी आहे, तुला थोडा वेळ वेट करावा लागेल. ठीक आहे, मी वेट करते. एक मिनिट, तुझं नाव काय आहे? तन्वी भट. ओके, तुम्ही तिथे जाऊन बसा, सर फ्री झाले की मी सांगते तुम्हाला. तन्वी त्यांचा वेट करत एका चेअरवर बसते. तन्वी बराच वेळ त्याचा वेट करत असते. जवळजवळ पाच ते सहा तास होऊन जातात तरी तन्वी थांबलेली असते. काही वेळाने ती रिसेप्शनिस्ट मल्हारला कॉल करते, सर तुम्हाला भेटायला तन्वी भट म्हणून कुणीतरी आले आहेत. तुम्ही आता फ्री आहे तर त्यांना पाठवू का?
तन्वीला येऊन किती वेळ झाला? सर, त्यांना येऊन पाच ते सहा तास झाले. मल्हार ओरडून रिसेप्शनिस्टला म्हणतो. त्यांना येऊन एवढा वेळ झाला आणि तुम्ही आता सांगताय मला? सॉरी सर, पण तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी होतात म्हणून नाही सांगितलं. ठीक आहे, पण नेक्स्ट टाईम तन्वी आल्या तर त्यांना सरळ केबिनमध्ये पाठवायचं. You understand? Yes sir. Good, पाठवा त्यांना आत. ती तन्वीला आवाज देते आणि आत जायला सांगते. तन्वी दरवाजाला टकटक करते. मल्हार मुद्दाम चेअर विरुद्ध दिशेला फिरवतो आणि कम इन म्हणतो. ती आत येते तसं तिचं हृदय जोरात धडधडू लागतं. तो चेअर फिरवत तिच्याकडे पाहतो. ती समोर उभी असते. तो उभा राहून तिच्याजवळ जात असतो. त्याला तसं येताना बघून ती घाबरते आणि मागे मागे सरकते. ती एवढी घाबरलेली असते की मागे सरकण्याच्या गडबडीत तिचा तोल जातो आणि ती पडणार तोच मल्हार तिच्या कमरेला हाताने पकडतो आणि तिला जवळ ओढतो. तन्वी त्याच्या चेस्टवर जोरात आदळते. मल्हार मुद्दाम त्याची मिठी घट्ट करतो आणि तन्वी त्याच्या मिठीतून बाजूला होण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याने खूप घट्ट पकडल्यामुळे तिला हलताही येत नाही. ती तशीच शांत त्याच्या मिठीत उभी राहते. तो तिचा चेहरा त्याच्या दोन्ही हातात घेऊन तिला म्हणतो, बायको तू चक्क मला भेटायला माझ्या ऑफिसमध्ये आलीस? तुझ्या होणाऱ्या नवऱ्याची एवढी आठवण येत होती तुला? तन्वी घाबरतच नाही ते मला तुम्हाला मला तुमच्यासोबत लग्न नाही करायचं. बायको तुला जरी माझ्यासोबत लग्न नसेल करायचं पण मला करायचं आहे तुझ्यासोबत लग्न. प्लीज मला समजून घ्या आणि या लग्नाला नकार द्या. मल्हार बाजूला होत तिला म्हणतो, हे शक्य नाही. आपलं लग्न होईलच ही काळ्या दगडावरची रेख आहे आणि तुझ्याशी लग्न करायला मी तुझ्या काकांना खूप पैसे दिले आहे. तू काहीही करू शकत नाही. तुला तर माझ्यासोबत लग्न करावेच लागेल. कारण तुझ्यावर फक्त या मल्हार राऊतचा अधिकार आहे आणि तू माझीच बायको होणार. तो तिच्याजवळ जातो आणि तिचा हात पकडत म्हणतो, तू तन्वी मल्हार राऊत आहेस, माझी होणारी बायको. आणि तो तिच्या पाठीवरून हात फिरवतो. तिला खूप अवघडल्यासारखं होतं पण ती शांत उभी असते. नकळत तिचे डोळे भरून येतात. मल्हारला ते डोळे भरलेले बघून वाईट वाटतं. तो पण तिला समजू देत नाही. आणि अजून एक गोष्ट, आता तुझ्यावर माझा पूर्ण अधिकार आहे. मी तुला कधीही कुठे बोलावेल. नाही म्हणायचं नाही, गुपचूप यायचं. आणि हो, उद्या तुला माझ्या घरी जावं लागेल. तिथे माझी स्वीटू, माझी जान आहे, तिला भेटायचं. तसं तुझ्याबद्दल सगळं सांगितलं आहे माझ्या जानला. त्यासाठी ती विचारेल त्या प्रश्नांची उत्तरे द्यायची. आणि हो, तुझं या जगात कोणीच नाहीये असं मी माझ्या जानला सांगितलं आहे, तर तू पण तसंच सांगशील. तन्वी शांतपणे त्याचं बोलणं ऐकत होती. कारण तिला माहिती होतं हा मल्हार राऊत तिच्यासोबत लग्न केल्याशिवाय राहणार नाही. ती मनातच विचार करते आणि म्हणते, आता इथून पुढे माझ्या आयुष्यात जे काही होईल ते या मल्हार राऊतवर अवलंबून असेल. तन्वी, पुढे हेच तुझं आयुष्य राहणार आहे. जसं आहे तसं तुला त्याच्यासोबत काढावं लागेल. तन्वी काहीच न बोलता जायला लागते. तोच मल्हार तिला जवळ ओढून खूप घट्ट मिठी मारतो. तन्वी एका मूर्तीसारखी त्याच्या मिठीमध्ये असते. काहीच हावभाव नव्हते चेहऱ्यावरती आणि मनातच विचार करते.
तन्वी, या मल्हारला तू कानाखाली मारली आणि त्याने किती मोठी शिक्षा तुझ्या पदरात टाकली त्याचा तुला थोडाही अंदाज नाहीये. तन्वी आणि मल्हारच्या आयुष्यात पुढे काय होतं बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आपल्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.